उल्हासनगर धोखादायक बिल्डिंग के लिए साहब आपने भी बहुत कोशिश की, लेकिन अभी तक धोखादायक बिल्डिंग के लिए।
धोखादायक बिल्डिंग का जो अपने को चाहिए था ना, जो हिसाब से जो अपने को क्या प्रीमियम और पैसे भरने का, वो पैसे भरने का जो आपके हिसाब से उसका निर्णय हुआ है.
हाँ, रीप्ले, हाँ हाँ, लेकिन निर्णय कॉर्पोरेशन अभी तक रीडेवलपमेंट के लिए परमिशन नहीं दे रही.
अभी कॉर्पोरेशन उल्हासनगर, उल्हासनगर कोण आहे? आपण धोकादायक इमारती यांच्या ज्या पडत होत्या पावसाळ्यामध्ये किंवा कधी पण, यासाठी आपण क्लस्टर केलं ते. आणि क्लस्टर केल्यानंतर यांची मागणी होती त्याप्रमाणे त्या क्लस्टरचा आकार पण कमी केला, छोटा केला ना हमने, बरोबर.
हाँ किया, बरोबर.
आणि आणि उसका जो पैसे थे जे त्याचे काय त्याला रेडी रेकनरच्या दहा टक्के आपण केलं, कारण पूर्वी निर्णय घेतला होता परंतु लोक पैसे भरू शकत नव्हते कारण ते परवडेबल नव्हते.
हाँ, रेडी रिकनर के टेन परसेंट.
मग आपण लोकांच्या मागणीनुसार लोकांना परवडतील असा निर्णय घेतला आहे. मग तो तुम्ही त्याचा हे करा ना, ते आपण निर्णय घेऊन झालोय. हा,
सर प्रक्रिया सुरू केलेली आहे सर आपण आणि हां
तुम्ही का हा प्रक्रिया सुरू केली, तुम्हाला युआरपी तयार करायला लागतील, क्लस्टर तयार करायला लागतील, जसं ठाणे महापालिकेने केले.
yes sir yes sir yes
तुम्ही कमिशनर एक माणूस तुमचा एक यांना द्या
yes sir
क्लस्टरचं, त्यांना द्या, म्हणजे ते तिथं त्यांचं राबवतील, म्हणजे त्याला एक एक क्लस्टर तयार करतील त्या त्या परि जागेच्या उपलब्धतेनुसार. म्हणजे काय होईल, यांचं हे उल्हासनगरच्या बिल्डिंग पडणं जे आहे हे सगळं जे आता कधी ना कधी सुरू करायला पाहिजे.
हम्म हाँ जरूर,
त्यासाठी आपने जैसा जैसा बोला वैसा आपण उसमें डाल के लिए पूरा.
बरोबर. अभी सिर्फ शुरू करना चाहिए मैडम को.
हा, तुम्ही सुरू करा.
सर मी आले सर, मी सुरू करते सर लगेच.
तो फार उल्हासनगरचा गंभीर विषय आहे.
येस सर, लगेच सुरू करते.
साहेब, एक एम एस ओ
फिर साहब उल्हासनगर की बिल्डिंग यूएमसी की कॉर्पोरेशन की बिल्डिंग ही धोखादायक है, उसके लिए फंड्स चाहिए. ऐसा नहीं मैडम नहीं आई है और स्टाफ स्टाफ बैठे हैं. पहले से ही डीपीडीसी बिल्डिंग के लिए जो धोखादायक है, कॉर्पोरेशन पूरा स्टाफ रहता है पाँच सात सौ, कभी भी गिर जाएगी तो मैडम भी नहीं है, दूसरे स्टाफ भी बैठे हैं, उसके लिए थोड़ा सोचिए,
कोणता बिल्डिंग
थोड़ा रीडेवलपमेंट के लिए फंड दीजिए कॉर्पोरेशन का बिल्डिंग
सर सर आपण स्ट्रक्चरल ऑडिट पण केलेला आहे सर, प्रस्ताव पाठवलेला आहे सर, पण गरज आहे सर, खूप बिकट अवस्था झालेली आहे सर बिल्डिंगची.
पडणार नाही.
इमरजेंसी है साहब, वो उसके लिए कैसे भी करके
नाही नाही, म्हणजे कॉर्पोरेशनची इमारत धोकादायक झाली.
हो सर, हो सर, धोकादायक आहे सर. सर कॉलम मध्ये क्रॅक गेलेले आहेत सर. तर अतिशय म्हणजे लवकरात लवकर निधी
तुम्हाला मग तुम्ही ती आता पाडली पाहिजे.
हो सर, त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे.
तुम्ही प्रस्ताव तयार केलाय का?
मागच्या वेळेस प्राथमिक प्रस्ताव आपण सादर पण केला होता सर दोनशे कोटीचा.
हा,
आता पूर्ण प्लॅन पण रेडी आहे सर, ऑल्टरनेट जागा पण आपल्याला मिळालेली आहे सर, आम्ही लगेच शिफ्ट पण करू शकतो. तातडीने जर निधी उपलब्ध झाला सर लगेच तिथेच करायचं आहे.
म्हणजे जिथं जिथं आहे तिथं आपण तोडायचं, बरोबर?
येस सर, तिथेच करायचं मिळालेली आहे सर, शिफ्ट
अल्टरनेट जागा मिळाली, ठीक आहे.
लगेचच निर्णय करा साहेब.
करण्यासाठी सर.
हे जर इतकं धोकादायक असेल
ते
धोखा
हो सर.
साहेब.
सर, हो सर,
गंभीर आहे ना?
साहेब, एक.
कारण की कॉलम
त्यामुळे या बैठकीतच निर्णय व्हायला पाहिजे.
तुम्हाला बघा, एकदम पैसे लागणार नाही दोनशे कोटी एकदम लागणार नाही ना तुम्ही
नाही सर, चार नाही, हो सर,
नहीं नहीं.
किती टप्प्यात तुम्हाला किती वेळा बांधून होणार?
टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने.
तीन वर्षात होईल.
तीन वर्षात होईल सर.
मग तुम्हाला आता युडी मधून आम्ही पैसे द्यायला सांगतो.
चालेल सर, ठीक.